Dandwat Pranam मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्याच फॅमिलीमध्ये, अर्थात Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये. बंधूंनो, स्थानदर्शनासाठी चालायचं आहे ना? चलायचं असेल तर चला आपण आज जाऊयात श्री क्षेत्र साडेगाव, जेथे परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं चरणांकित वसतिस्थान आहे. बंधूंनो, तेथे आज जाऊयात, भगवंताला विडावसर आपण अर्पण करूयात आणि भगवंताच्या ठाई नम्र होऊन भगवंताला काही मागणं मागूयात. तुम्ही येणार आहात ना माझ्यासोबत? तर चला लगेच जाऊयात आज श्री क्षेत्र साडेगाव. अरे थांबा, पण तत्पूर्वी या व्हिडिओला एकदा लाईक करायचं आहे, कारण की तुम्ही जर व्हिडिओ लाईक नाही केला तर तो व्हिडिओ पुढे जातच नाही. बघा, स्टॉप झाला असेल, लगेच लाईकच्या बटनावरती क्लिक करा आणि आपण निघूयात आणि जाऊयात आज श्री क्षेत्र साडेगाव. दंडवत. तर मंडळी, फायनली आपण आता येऊन पोहोचलो आहोत श्री क्षेत्र साडेगाव येथील मंदिराच्या जवळ. हेच ते मंदिर आहे जेथे माझ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे चरणांकित वसतिस्थान आहे. बंधूंनो, मी तर खूप उत्सुक आहे हे स्थानवंदन करण्यासाठी, आपणही असालच. तर चला लगेच जाऊयात स्थानवंदन करायला. पण तत्पूर्वी मला हात सोळे करायचे, तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओच्या खाली एक कमेंट करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत माझे हात सोळे होतात.
मनाचे सुमने माझे अर्पितो भाव सौरभ, काठिण्य हृदयाचे प्रभू करावे कुसुमासम, करावे कुसुम. पत्र कराचे हे नारियल परिशिर, प्रतिज्ञा ही सुपारीची. भावविडा तुम्हा अर्पितो, भावविडा तुम्हा अर्पितो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं. या स्थानाची सुंदर अशी आपल्याला आता श्रवण करायची आहे. पण तत्पूर्वी खरोखर खूप गर्व वाटला. जवळपास हा स्थानदर्शनाचा 100च्या पुढे 105 110वा हा व्हिडिओ असेल. जेथे कुठे जातोय ना तेथे मंदिराच्या भिंतीवरती एक पाटी दिसते. त्या पाटीवरती स्वामींच्या त्या स्थानाच्या ठिकाणी घडलेल्या लीळा आहेत आणि खाली परमार्ग सेवक श्री सचिन पाटील, मुंबई, गीता पाठशाळा दादर, मुंबई आणि खाली त्या सचिन पाटील सरांचं नाव आहे. खूप गर्व वाटला, असे परमार्ग सेवक आहेत.
मला तर वाटतं त्यांनी माझ्यापेक्षा जास्त स्थानवंदन केलं असेल, कारण की प्रत्येक स्थानाच्या ठिकाणी त्यांनी त्या स्थानाच्या लीळांची माहिती लिहिलेली आहे, त्या पाट्या लावलेल्या आहेत. खरोखर दादा सलाम आहे तुम्हाला, तुमच्या या कार्याला मनपूर्वक दंडवत. दादा, आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर आमच्या Whatsapp नंबरवरती आमच्याशी संपर्क साधा. मला आपल्याशी हितगुज साधायची आहे. माझा Whatsapp नंबर मी देत आहे, हा आहे बघा. मला नक्की कॉल करा किंवा WhatsAppवरती मेसेज करा. बंधूंनो, आता या स्थानाची सुंदर अशी लीळा आपल्याला श्रवण करायची आहे, ती पुढील प्रमाणे. परब्रह्म परमेश्वरता साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, जीव उद्धारक अवतार, जीव कल्याणकारी अवतार. स्वामीजी परिभ्रमणाच्या काळामध्ये पूर्वार्धातली ही गोष्ट आहे. आहेरमल, रामसगाव, जोगलादेवी या मार्गे साडेगावला आले. येथे आल्यानंतर येथे एक मैराळाचे देऊळ होते. त्या देवळाच्या पडवीमध्ये स्वामीजी बसलेले होते. स्वामीजी येथे बसलेले असताना स्वामींना ऊन लागू नये म्हणून बायसाबाईंनी चादर बांधली होती. तर स्वामीजी बसले होते, तेवढ्यात तिकडनं गौराईसा आली. गौराईसा काहीतरी पाणी, सोवळे पाणी घेण्यासाठी देवाच्या पूजेसाठी, ती ज्या देवाची भक्ती करायची त्या देवाच्या पूजेसाठी सोवळे पाणी आणायला गेली होती. येथे दोन मतमतांतर लीळाचरित्रात आलेले आहे. एक आहे पिंपळाला पाणी शिंपडण्यासाठी आणि दुसरे मत जे की सोवळे पाणी आणण्यासाठी. तर तिने पाणी घेतल्यानंतर बघितलं तर तिला चादर दिसली आणि सहज मनात विचार येऊन गेला, अरे ही चादर तर माझ्या स्वामीजींसारखी दिसते, स्वामीजींच्या चादरीसारखी चादर दिसते, कदाचित स्वामी तर इथे आले नसतील, जाऊन बघूयात का आपण. निघाली तळमळीने ओढीने आणि बघितलं तर काय, साक्षात स्वामीजी सर्वज्ञ तिथे बसलेले होते. खुश झाली, दंडवत केला, श्रीचरणा लागली. स्वामीजींनीही तिला आशीर्वाद दिला आणि सहज विचारलं तिला, इंद्रभट येथे आहेत काय? ती म्हणाली, जीजी नाही, ते नाही तेथे. मग पाणी कशासाठी? जीजी पूजेसाठी घेतलं म्हणे. आणि ती इथून पुढे तशीच निघून गेली. नंतर थोड्या वेळाने आबाईसा, उमाईसा या स्वामींच्या दर्शनाला आल्या. त्यांनी स्वामींना दंडवत केला आणि श्रीचरणाला लागल्या. स्वामीजींच्या सोबत लाखाईसा ही आलेली होती जोगला देवीवरून, जे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच.
लाखाईसाला आणि आबाईसाला खूप आनंद झाला, कारण की त्या एका प्रेमाने नातेवाईक होत्या, प्रेमाचे नातेवाईक होत्या. त्यांनी एकमेकांना गळा भेट दिली. बघा त्या स्वामीजींच्या दोन भक्तांचं प्रेम. आबाईसा आणि लाखाईसा यांनी एकमेकींना बघितल्यानंतर गळा भेट घेतली, क्षेमालिंगन दिलं. आजही आपण खुश होतोच ना, आपला एखादा उपदेश बांधव खूप दिवसानंतर भेटला, आपणही त्याची गळा भेट घेतोच की, प्रेमाने वाकून दंडवत करतोच की. असंच काहीसं लाखाईसा आणि आबाईसांनी केलं असेल. त्या स्वामीजींजवळ बसल्या आबाईसा आणि उमाईसा, स्वामीजींना दंडवत घातला, श्रीचरणा लागल्या. नंतर स्वामीजींनी काही त्यांना उपदेशही केला असेल. आणि मग आबाईसाने स्वामीजींना संध्याकाळच्या भोजनाची विनंती केली. स्वामींनी ती विनंती स्वीकारली. स्वामीजींनी भोजन तिच्याकडे केलं आणि या साडेगावच्या या ठिकाणी स्वामींनी एका रात्रीची वस्ती घेतली. बंधूंनो, असं हे परमपवित्र वस्तीस्थान, या स्थानास माझा शिरसाष्टांग दंडवत. त्याचप्रमाणे एक खूप सुंदर असं निरूपण स्वामीजींनी राणाईसाला निमित्त करून संपूर्ण मानव जातीला सांगितलेलं आहे, निरूपण केलेलं आहे. त्या लीळेमध्ये खूप सारे वचनं आलेले आहेत, म्हणून मी माझ्या पामरमुखातून आपल्याला ते सांगू शकत नाही. कृपया ती जी लीळा आहे ती आपण आपल्या श्री गुरुजनांना विचारावी. लीळेची आधी आहे राणाईसाला स्वातंत्र्य निरूपण. खूप महत्त्वपूर्ण ही लीळा आहे, कृपया ती आपण आपल्या श्री गुरुजनांना विचारावी. बंधूंनो, परमपवित्र हे स्थान हे वंदन करण्यासाठी आपण यायलाच पाहिजे. रस्ता पुढील प्रमाणे. साडेगाव हे जे गाव आहे हे शहागड गोंदी या रोडपासून तीर्थपुरीला जोडणाऱ्या रोडवरती साडेगाव हे गाव आहे. आपण जर स्थानदर्शन करत करत आहेरमल, ढाकेफळ, रामसगाव, जोगलादेवी या मार्गे जर आलात तर रामसगावपासून फक्त 10 किलोमीटरच्या अंतरावरती शहागडकडे जाताना फक्त 10 किलोमीटरच्या अंतरावरती साडेगाव हे गाव आहे. या गावात आल्यानंतरला स्थानाजवळ यायचं कसं, अतिशय सोपं आहे.
या गावामध्ये आल्यानंतरला तुम्हाला एक मोबाईलचं टावर दिसेल. त्या मोबाईलच्या टावरच्या बाजूलाच नदीच्या तीरावरती सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे सुंदर असं मंदिर आहे. गावात आपण जर कोणाला जर विचारलं तर कोणीही तुम्हाला सहजतेने सांगू शकेल. पण त्या मोबाईलच्या टावरच्या दिशेने आपल्याला जात राहायचं आहे. मोबाईलचं टावर दिसलं की तिथे बाजूलाच आपलं, त्याच्या बाजूलाच आपलं हे स्वामींचं स्थान आहे, मंदिर आहे. त्याचप्रमाणे आपण जर शहागडकडनं जर आलात तर शहागडचं आणि साडेगावचं हे जे अंतर आहे हे जवळपास 25 किलोमीटरचं अंतर आहे. तर बंधूंनो, Panchaleshwar वगैरे कधी जर आलात तर नक्कीच इकडे पुढे मार्गक्रमण करा. शहागड असेल, नंतर साडेगाव, जोगलादेवी, रामसगाव, माणिकदंड हे सर्व तुमचे स्थान दर्शन होतील. तर तुम्ही नक्की याल ही मी आशा बाळगतो. तुमच्या माझ्या आपल्या सर्वांच्या प्रेमाची गोष्ट. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला आपण लाईक करायलाच पाहिजे. इथपर्यंत आपण जर व्हिडिओ बघितला आहे तर तुमचं एक लाईक बनतंच या व्हिडिओला. तर या व्हिडिओला एक लाईक करून द्या, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये, कारण की तुम्ही शेअर केल्यामुळे तुम्ही निमित्त मात्र व्हाल. ते जर स्थानदर्शन करण्यासाठी जर आला तर निमित्ताचं गोमटं तुम्हाला नक्कीच लागेल. त्याचप्रमाणे कमेंट करा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या हा व्हिडिओमध्ये काय आवडलं, काय नाही आवडलं. जे आवडलं असेल त्यामुळे आम्हाला आनंदच होईल आणि जे नाही आवडलं त्याच्यात आम्हाला सुधारणा करता येतील. आणि आपण जर नवीन असाल आमच्या Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये तर या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलचे सदस्य व्हा, आम्हाला आनंदच होईल आणि तुम्हालाही यापुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळत जातील नोटिफिकेशन ऑन केल्यानंतरला. तर मंडळी, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन स्थानदर्शनासह. तोपर्यंत आपणा सर्वांना मयूरकडून आणि या सागराकडून एक प्रेमपूर्वक दंडवत.